आणायला नाही परंतु राज्याच्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही ही आमची छावा संघटनेची मागणी आहे आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते आण द्यायला कृषी मंत्र्यांना तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा घरी सांगा विधानसभा ग्रह हे शेतकऱ्यांचं राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणार नसेल सभागृह आहे त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडणारे सर्वसामान्यांना न्याय दिला पाहिजे त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा जा जा नाही ती आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत तुम्ही त्यांना तुम मंत्री केले त्या मंत्र्याला अजिबात पदावर <laughs> ठेवू नका आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होताय त्या व्यक्ती आमचं हे म्हणणं आहे ते निवेदन आमचं आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई बरोबर निवेदन आपण निवेदन स्वीकारून त्यांना तत्काळ कारवाई करावी धन्यवाद